पंचनामा करते वेळी पंचनामा.
तू नको ना फोटो काढू ए पोरा.
मी नाही काढत.
जप्त करावं लागेल.
मोबाईल होय.
पाच सहा माणसं बोलावली बाद झाली. एवढी बोलावली ती आता तर सकाळ.
काय तर उगाच.
हं. काय झालं नेमकं?
टोल टोलवरती गाडी आली त्यांची, एम एच बारा शिफ्ट होती. तर त्यात चार पाच जण होते. त्यांना टोल मागितलं तर त्यांनी टोल द्यायला नकार दिला. टी सीने मला बोलावलं सुपरवायझर म्हणून. मी गेलो, त्यांना विचारलं, बाबा टोल का देत नाही, टोल का देत नाही त्यांना. ते बोलले देत नाही, पिलेली होती वाटतं. गाडी पुढे घेतली आम्ही, ट्रॅफिक जास्त होतं, पुढे घेतली.
हं.
पुढे घेतल्यानंतर त्यांचा आरेरावीपणा अजूनच वाढला.
हं.
वाढल्यानंतर त्यांच्या मागण्या एक दोन गाड्या येत होत्या वाटतं. त्यांनी आमच्या पोरांना मारायला सुरुवात केली, आमच्या पोरांना बी मारायला सुरुवात केली.
हं.
त्यांच्या गाडीतनं मग ती दहा पंधरा जणं उतरले खाली, दहा बारा जणं, आणि मारामारी सुरुवात झाली. आमचं पोरं ऐकेनात की त्यांनी डायरेक्ट फायरच केलं.
किती जणांना फायर?
चार राऊंड फायर केले त्यांनी, चार राऊंड
किती लागलं?
लागलं मला, आतमध्ये लागले, दाढ पडली माझी.
कसं काय लागलं?
आत काय काय मारलं काय माहीत मला, मला लक्षात नाही माझ्या.
किती जणांना लागलंय?
मला एक मी तर आत्ता इथे एकटाच आहे, बाकीचं काय माहीत नाही.
तुम्हाला इथं सांगितलेलं आहे, तुम्ही उठून बसून मांडीवर पाय ठेवलाय म्हणे तर सांगताय काय डॉक्टर पाय उंच ठेवाय सांगितलंय.